बोला ना.
नमस्कार सर म्हटलं.
हा नमस्कार.
तुम्ही सांगितल्याप्रमाणे सूर्यदर्शन झालेलं आहे.
हो, आता शेतकऱ्याला म्हणा काय करा, 19 तारखेपर्यंत 18 पर्यंत कामं करून घ्या म्हणा, खत फवारणे, कारण की 19 ला पाऊस येईल तसं तर.
19 19. हो का?
हो,
ते पाऊस कोणत्या कोणत्या भागात राहणार सर?
ते मग सगळीकडे पडणार आहे ते.
हो का? तरी
हा, ते मराठवाडा, विदर्भ, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, पण जोरात पाऊस आहे. हे असा नाही, असा मिळमिळ नाही असा. शेतकऱ्याला म्हणा की आता म्हणजे आणखीन 5-6 दिवस चान्स आहे, म्हणजे आज 12 ऑगस्ट आहे ना, 12 म्हणजे 18 तारखेपर्यंत काम करायला वेळ आहे.
हो हो, 12 ऑगस्ट. हा हा.
ह्या 18 तारखेपर्यंत तुम्ही काय करा, फवारणी खत घालून घ्या, ऊस असले तर ऊसाला खत घालून घ्या, कारण की पुन्हा ना 19 ते 2 सप्टेंबरच्या दरम्यान ना चांगला पाऊस पडणार आहे, जोराचा पडणार आहे.
हम्म हम्म. हम्म हम्म. हा हा, 19 ऑगस्ट.
हो, 19 ऑगस्ट ते 2 सप्टेंबर.
हम्म हम्म हम्म. तर सर हा पाऊस नंतर मग कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये राहणार?
हे पाऊस सगळीकडेच राहणार, म्हणजे सुरुवात इकडून होईल आता, लातूर कोणी इकडून, उस्मानाबाद, लातूर, त्याच्यानंतर नांदेड, यवतमाळ, हिंगोली, वाशिम, त्याच्यानंतर अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, त्याच्यानंतर मराठवाड्यात सगळीकडे, पुन्हा सातारा, सांगली, सोलापूर तिकडे पडणार आहे.
हा हा हा. हम्म हम्म. हा हा हा.
इकडे उत्तर महाराष्ट्राकडे देखील पडणार आहे, नगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, म्हणजे हे पाऊस सगळीकडे असा तिकडे तिकडेच जाणार आहे, समजा चांगला जोरात पडणार आहे.
हम्म हम्म. हो. हा हा हा.
आता सध्या ना म्हणजे आणखीन 14 तारखेपर्यंत एका पट्ट्यामध्ये पाऊस राहणार. कोणता?
हम्म हम्म
धुळे, नंदुरबार, धुळे, जळगाव, जळगाव जामोद, परतवाडा, अचलपूर, मोर्शी, अमरावती आणि तसंच नागपूर ह्या पट्ट्यात आणखीन 2 दिवस पाऊस आहेच.
हम्म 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 हम्म.
आज सुद्धा पडेलच तिकडे रात्रीच्याला.
हा हा. आणि
आणि तिकडे 14-15ला ऊन पडणार आहे मग तिकडे विदर्भात चांगलं.
14-15ला.
हो,
आता आपला जर पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार केला तर
तिकडं कडक ऊन पडणार आहे आता उद्याच समजा 13 पासून, तिकडे 13 पासून कडक ऊन पडणार.
13 पासून.
हो, आणि 13 पासून ते 18 तारखेपर्यंत ऊन आहे. 19ला परत पावसाचं वातावरण तयार होईल.
हम्म हम्म हम्म. आता तुम्ही मागील व्हिडिओ मध्ये सांगितलं होतं की 12 तारखेपासून सूर्यदर्शन होणार, तर सूर्यदर्शन.
हो, सूर्यदर्शन होईल. हा, झालं ना सूर्यदर्शन सगळे.
हो, सूर्यदर्शन झालं सर.
हो,
हा, तुमचा अंदाज 100% खरा ठरलेला आहे.
आता काय होतंय, थोडा स्थानिक वातावरणानुसार पाऊस पडत आहे समजा, अर्धा अर्धा एक एक तासाचं, त्याचं काही नाही, पण सर्व दूरचा पाऊस आता बंद झाला जवळपास 19 तारखेपर्यंत, 18 पर्यंत.
हा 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 हा.
19ला मात्र पाऊस येणार समजा, 19 पासून ते 2 सप्टेंबर दरम्यान
19 पासून तर 2 सप्टेंबर. मग ते पाऊस कसा राहणार सर, म्हणजे जोरदार राहणार का?
चांगला जोराचा पडणार समजा, शेतातून पाणी बाहेर काढणार.
हो का? तर हा पाऊस
असा रिमझिम नाही, रिमझिम नाही राहणार.
समजा झडीचा पाऊस राहणार का?
झडीचं नाही, जोरात पडणार.
हो, समजा आज जर या गावात नाही पडला तर त्याच्यानंतर दुसऱ्या गावात नाही पडणार समजा दुसऱ्या दिवसानंतर.
नाही नाही, चांगला सर्वदूर पडन पण जोराचा पडन.
हो का? हा हा. आणि सप्टेंबर महिन्यात जर विचार केला तर आपण समोरील सप्टेंबर महिन्यात.
सप्टेंबर मध्ये पाऊस आहे ना, ऑक्टोबर मध्ये पण पाऊस आहे.
हो का? यंदा मात्र जोरदार पाऊस आहे मग समजा सोयाबीन आपले निघेलो.
हो, सगळं चांगलं आहे.
हा.
आणि पुन्हा सोयाबीन काढताना पण आपण काय करू, अंदाज देऊ शेतकऱ्याचं सोयाबीन वाचवू.
हो हो हो, बरोबर आहे ना.
म्हणजे आधी त्यांना कधी उघडणार आहे त्याची कल्पना देऊ.
हो हो हो. आता या पावसामुळे बऱ्याच शेतकऱ्यां
हे काल मुद्दाम मेसेज टाकला होता ना, मुग काढायला लागले बरेच शेतकऱ्याची,
हो हो, बऱ्याच शेतकऱ्यांचे मुंग काढायला आले.
तर काढून घ्या म्हणून असा मेसेज केला 19 तारखेपर्यंत.
हो हो हो. आता बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या मागील पावसाने बरेचसे नुकसान झालेले आहे सर.
हो झाले. कोणाचं नुकसान कोणाचा फायदा होतच आहे बघा ह्याच्यात.
काही शेत हो हो हो.
नाण्याच्या दोन्ही बाजू असतात.
हो हो, बरोबर आहे ना.
कोणाला आता तो ऊसावाल्याला वाटतं पाऊस येत राहावा, हा कापसावाल्याला नको वाटते, मुगावाल्याला येऊ वाटते.
हो हो हो
हे तसंच आहे. मग निसर्ग सगळ्याच कसं ऐकेल.
हो हो, बरोबर आहे ना. बरं बरं, धन्यवाद सर.
ठीक.
हो.